आपल्या किचनमधले स्टीलचे डबे कितीही स्वच्छ केले तरी त्यावरती पाण्याचे डाग मात्र उमटतातच. मग असं काय करावं बरं की हे डबे अगदी नव्यासारखे चमकायला लागतील, जेणेकरून यावरती पाण्याचे डागसुद्धा पडणार नाहीत आणि डबे अगदी चकचकीत दिसायला लागतील. आपल्या प्रत्येकीच्या किचनमध्ये अशा पद्धतीच्या डब्यांचा साठा तर असतोच, परंतु याच डब्यांना आपले तेलकट हात लागतात किंवा हे डबे किचनमध्ये असल्यामुळे जास्तच चिवट, चिकट आणि तेलकट होतात. तर हे डबे कसे स्वच्छ करायचे एकदम सोपी ट्रिक आहे. व्हिडिओसुद्धा खूपच छोटा आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा या डब्यांवरती किती तेलकट थर जमा झालेला आहे, अगदी चिकट हे डबे झालेले होते. तर हे डबे धुतल्यानंतर सुद्धा यावरती पाण्याचे डाग उमटतात, त्यामुळे डबा स्वच्छ झालाय असं वाटतच नाही. तर धुतलेल्या डब्यांवरती पाण्याचे डाग उमटू नये आणि डब्यांना शाईन छान यावी यासाठी काय करायला लागेल, तर एकदम सोपी ट्रिक आपल्याला वापरायची आहे. अगदी घरातच अवेलेबल असणारे एक गोष्ट आपल्याला घ्यायची आहे, ते म्हणजे मीठ. इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्यामध्ये विम लिक्विड घातलेलं आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि जो आपला स्पॉन्जचा स्क्रब असतो त्याने हे डबे घासून घ्यायचे आहेत. जास्त काही अजिबात वापरायची गरज नाही. इथे आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असं काहीच वापरलेलं नाही किंवा विनेगर वापरलेलं नाही. फक्त आणि फक्त मीठ आणि विम लिक्विड एकत्र करून त्याने आपण हे डबे घासून घ्यायचे आहेत. त्यामुळे डब्यांना चकाकीसुद्धा छान येते, डबे आपले एकदम शाईन करतात. अगदी कितीही जुना असलेला डबा अगदी नव्यासारखे चमकायला लागतील. शिवाय यामध्ये आपण विम लिक्विड घातलेला आहे, त्यामुळे याचा तेलकटपणा आणि चिकटपणा जो असतो तो संपूर्णपणे निघून जातो. साबण लावून जर आपण हे डबे घासायला गेलो तर धुतल्यानंतर सुद्धा साबणाचे जे वण असतात, पांढरटपणा असतो तो डब्यांवरती उमटतोच. आणि जर तारेची घासणी वापरली तर मात्र डब्यांवरती खऱ्या पडतात. त्यामुळे तारेची घासणी आणि साबण डबे स्वच्छ करण्यासाठी आपण वापरायचं नाही. विम लिक्विडच्या ठिकाणी तुम्ही डिटर्जंट पावडर वापरली तरीसुद्धा चालेल, परंतु साबण मात्र वापरायचा नाही. तर लगेचच हा डबा धुवूनसुद्धा घेते. बघा अगदी नव्यासारखा हा डबा शाईन करतो. याच्यावरती जो तेलकटपणा होता तो सुद्धा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि डबा एकदम नव्यासारखा चमकायला लागलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि घरात अवेलेबल असणाऱ्याच गोष्टीमध्ये आपण हे क्लिनिंग करू शकतो. हे डबे स्वच्छ करण्यासाठी तुम्ही शॅम्पू आणि डिटर्जंट पावडर मिक्स करूनसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा डबे स्वच्छ होतील. अशा पद्धतीने जर तुम्ही डबे घासून घेतले तर त्याला अजिबात जास्त वेळ लागणार नाही, कारण जेव्हा आपण साफसफाईला सुरुवात करतो त्यावेळी खूप सारं काम आपण एकदाच काढून ठेवलेलं असतं आणि ही स्वच्छता करायची म्हटलं आणि या डब्यांचा तेलकटपणा काढायचा म्हटलं की खूप वेळ जातो. त्यामुळे एकदम छोट्या छोट्या ज्या ट्रिक असतात त्या आपण वापरल्या तर आपलं कामसुद्धा हलकं होतं आणि एकदम पटकन होतं.
तर अशाच पद्धतीने मी सगळे डबे घासून घेतलेले आहेत. डबे बघा किती मस्त शाईन करतात, अगदी नव्यासारखे चमकायला लागतात. स्टीलचा डबा कितीही स्वच्छ घासला गेला असला तरी वाळल्यानंतर त्यावरती पाण्याचे डाग उमटतात. मग त्यासाठी काय करायचं? पाणी संपूर्णपणे निथळून गेल्यानंतर एखाद्या सुती कपड्याने हे डबे पुसून घ्यायचे, ज्यामुळे पाण्याचे डाग यावरती उमटणार नाहीत. तर आजची ही सोपी ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. वर्क होते की नाही हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.